रात्रीच्या गडद छायेत जेव्हा जग शांत झोपलेलं असतं तेव्हा अशा काही घटना घडतात की ज्या समाज मनाला सुन्न करून सोडतात, जगाला हादरवून टाकतात. अशीच एक घटना आहे ख्रिश्चन धर्मगुरू, स्वतःला तथाकथित ख्रिश्चन धर्मगुरू म्हणवणाऱ्या, प्रोफेट म्हणवणाऱ्या Bajindar Singh याची. या बजिंदर सिंगचं नाव, याची कर्मकहाणी चर्चेत येण्याचं कारण म्हणजे 28 मार्च जी नुकतीच गेली तारीख गेल्या महिन्यातली, त्या दिवशी पंजाबमधल्या म्हणजे मोहाली न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. बलात्काराच्या आरोपाखाली त्याला ही शिक्षा झालेली आहे. त्याबद्दल सविस्तरपणे आपण आजच्या focus या कार्यक्रमातून या विषयावर एक प्रकाश झोत टाकूया. नमस्कार, मी रेणुकादास मुळे Parikrama यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या या focusमधल्या विषयाकडे आपण वळूया. तर बंधूंनो, प्रेक्षक हो, Bajindar Singh हे नाव गेल्या काही महिन्यांपासून विशेषपणे चर्चेत आहे. कोण आहे हा बजिंदर? तर या बजिंदरची कर्मकहाणी काही वेगळीच आहे आणि हा बजिंदर म्हणजे आज देशामध्ये भोंदूगिरी, या भोंदूगिरी धर्माच्या आडून केली जाणारी भोंदूगिरी, त्या भोंदूगिरीच्या माध्यमातून आर्थिक फसवणूक, महिलांचं लैंगिक शोषण या सर्व दुष्कृत्यांचा पोस्टर बॉय हा ख्रिश्चन, तथाकथित ख्रिश्चन धर्मगुरू Bajindar Singh बनलेला आहे. पंजाबमधल्या एका जाट, हरियाणामधल्या एका जाट कुटुंबामध्ये बजिंदर सिंगचा जन्म झाला आणि कॉलेजमध्ये असतानाच सन 2020 साली, 2000मध्ये, सन 2000मध्ये त्याला त्याच्या जीवनाला एक वेगळं वळण, एक कलाटणी मिळाली. एका खुनाच्या आरोपामध्ये त्याला जेलवारी करावी लागली. जेलमध्ये असताना मनुष्यामध्ये, गुन्हेगारामध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा त्याचे कुटुंबीय, समाज, सरकार, न्यायालय सर्वजण करत असतात. मात्र हा बजिंदर याला अपवाद ठरला. जेलमध्ये गेल्यानंतर त्याच्या गुन्हेगारी मानसिकतेमध्ये अधिकच वाढ झाली आणि त्यांनी एक नवा प्लॅन रचला. गुन्हेगारीला धार्मिक आवरण घालण्याचं त्यानं ठरवलं आणि धर्माच्या आडून आपला गोरखधंदा, पैसे कमवण्याची फॅक्टरी सुरू करण्याची आणि आपली लैंगिक भूक भागवण्याची शक्कल त्याने लढवली. जेलमधून तो 2012मध्ये बाहेर पडल्यानंतर त्याने Church of Glory and Wisdom नाव एकदा लक्षात घ्या, Church of Glory and Wisdom या संस्थेची, या चर्चची स्थापना पंजाबमधल्या जालंधर जिल्ह्यातल्या ताजपूर या गावात त्यांना स्थापन केली. या चर्चच्या माध्यमातून तो मोठमोठ्या प्रार्थना सभा घ्यायचा आणि तडाखेबाज भाषण करून आपण आपल्यावर प्रभू येशूची कृपा झालेली आहे, आपण अनेक दुर्धर आणि असाध्य रोग हे सहजपणे बरे करतो असे पोकळ दावे करायचा, वल्गना करायचा आणि अंधश्रद्धाळू भोळ्या भाबळ्या देवभोळ्या अडाणी लोकांना याला तो बळी पाडायचा. केवळ एवढ्यावरच तो थांबला नाही, तर या तथाकथित चमत्काराच्या आडून या बजिंदर सिंगने मोठ्या प्रमाणावर कोट्यावधी रुपयांची आर्थिक माया जमा केली. आणि एवढंच नव्हे तर त्याची भूक केवळ पैशाची नव्हती, शारीरिक भूक सुद्धा Bajindar Singh आपली भागवण्याचा प्रयत्न या धार्मिकतेच्या आवरणातून करू लागला. पंजाबच्या बाहेर सुद्धा जम्मू काश्मीर असेल, दिल्ली असेल, मुंबई, पुणे, उत्तर प्रदेश, बिहार अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी आपल्या या चर्च ऑफ ग्लोरी अँड विजडमच्या शाखा सुरू केल्या. भारताबाहेर इंग्लंड, अमेरिका, दुबई अशा देशांमध्ये सुद्धा शाखा विस्तार केला आणि हे अंधश्रद्धेचं, आर्थिक फसवणुकीचं, लैंगिक शोषणाचं रॅकेट तो सर्वत्र चालवू लागला. मात्र म्हणतात ना की पापाचा घडा कधी ना कधी भरतोच, शिशुपालाचे 100 अपराध भरतात हे आपल्या महाभारतातल्या कथेनं सिद्ध करून दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. ते तसंच काही या बजिंदर सिंगच्या बाबतीमध्ये मित्रांनो झालं. आणि 2018मध्ये एका महिलेने पहिल्यांदा बजिंदर सिंगच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केली की यांनी परदेशामध्ये मला नेण्याचं आमिष दाखवून माझ्यावर वारंवार त्यांनी शारीरिक अत्याचार केले. परंतु एवढ्या आरोपांनी डगमगणारा हा Bajindar Singh नव्हता, तो एक शातीर अपराधी होता किंवा आहे. तो असं सांगू लागला की माझ्याबद्दल माझे जे प्रतिस्पर्धी आहेत, इतर जे ख्रिश्चन मिशनरी आहेत, त्यांनी माझ्यावर हा खोटा आरोप लावलेला आहे, मीडिया माझी ट्रायल करते आहे, असं आपल्या भक्तांना भावनिक आवाहन तो करू लागला. तुम्हाला सोशल मीडियावर एक प्रसिद्ध गाणं आहे, येसू येसू मेरा येसू येसू, ते गाणं गाणारा हाच Bajindar Singh आहे. लक्षात ठेवा. हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही फेसबुकवर सर्च करून पाहू शकता, येसू येसू मेरा येसू येसू, आणि तोच हा बदनाम Bajindar Singh आहे.
या बजिंदर सिंगचे तरी देखील हे सर्व कृष्णकृत्य चालूच राहिले. पुन्हा एकदा एका महिलेने धाडस दाखवलं 2025मध्ये आणि तिने Bajindar Singh विरुद्ध शारीरिक शोषणाची, लैंगिक उत्पीडनाची तक्रार पंजाब पोलिसांकडे दाखल केली. पंजाब पोलिसांनी या तक्रारीचं अनुषंगाने कारवाई सुरू केली, तपास सुरू केला. पंजाबच्या महिला आयोगाने सुद्धा याची गंभीर दखल घेतली आणि प्रकरण पूर्ण तपास वेगानं झाला. 28 मार्च 2025 रोजी मोहाली न्यायालयानं या बजिंदरला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मात्र हा बजिंदर जरी आज कायद्याच्या कचाट्यात अडकलेला असला तरी आजही त्याच्या या दुष्कृत्यांचा प्रभाव कमी झाला आहे असं समजण्याचं कारण नाही. याला कारण असं आहे, असं का समजू नये याचं कारण असं आहे की या बजिंदरचं बरंच मोठं रॅकेट देशात आणि देशाबाहेर काम करत आहे. विशेष म्हणजे त्याला ख्रिश्चन मिशनरी वेगवेगळ्या प्रकारे मदत करत आहेत. धर्मांतरण हे एक राष्ट्रांतरणाचं एक माध्यम आहे. याचा अनुभव या बजिंदर सिंगच्या रूपाने आपल्याला येत आहे. तर हा Bajindar Singh हा एक उदाहरण झालं. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा वसई जो एक भारतातल्या ख्रिश्चन धर्मप्रांतापैकी एक महत्त्वाचा धर्मप्रांत समजला जातो, त्या वसईमध्ये एका ख्रिश्चन पादऱ्यांनी 2018 ते 2019मध्ये त्या पादऱ्याचं वय 45 वर्षाचं आणि त्यांनी 21 वर्षाच्या महिलेवर 1.5 ते 2 वर्ष सतत बलात्कार केल्याचं तिनं पोलीस तक्रार दाखल केलेली आहे. याशिवाय पुण्यातल्या पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या संस्थेनं 2 अल्पवयीन मुलींना धर्मांतर करून ख्रिश्चन केल्याचं देखील पोलीस तक्रार दाखल झालेली आहे. मागे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच एक भोंदू ख्रिश्चन पादरी लोकांना गंडेदोरे, पाणी, मंत्रलेलं पाणी, काही प्रार्थना असं करून भोंदूबाजी करायचा आणि तुमचे असाध्य रोग बरे करतो अशा प्रकारे करायचा, त्याच्यावर सुद्धा पोलीस तक्रार दाखल झालेली आहे. असे अनेक प्रकार हे आपल्या आसपास घडत असतात. किंबहुना ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या शाळेमध्ये सुद्धा तिथे आलेल्या हिंदू किंवा गैर ख्रिश्चन विद्यार्थ्यांना ख्रिश्चन बनवण्यासाठीचे प्रयत्न, त्यांच्या मनामध्ये हिंदू देवदेवतांबद्दल आकस निर्माण करणे, त्यांच्यामध्ये अफवा हिंदू धर्माबद्दल पसरवणे असे प्रकार सुरू आहेत. जागरूक नागरिकांनी हे सर्व प्रकार हाणून पाडले पाहिजेत. जरी देशामध्ये धर्मस्वातंत्र्य आहे, धर्मप्रसाराचं स्वातंत्र्य जरी आहे, तरी या घटनात्मक तरतुदीचा गैरफायदा घेऊन जर कोणी असे प्रकार करत असेल तर आपल्यासारख्या जागरूक नागरिकांनी ते वेळीच रोखणं काळाची गरज बनलेली आहे. Bajindar Singh याचं हे प्रकरण जे आहे, त्याला झालेली जी शिक्षा जी आहे ती आपल्याला हाच संदेश देत आहे. आजच्या या focus कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हाच संदेश जर घेतला आणि याचं जर अनुकरण केलं तर निश्चितचपणे देशामध्ये धर्माच्या नावावर जी काही अराजकता, लूट, आर्थिक शोषण, लैंगिक अत्याचार चालू आहेत त्याला कुठे ना कुठे आळा बसेल असा विश्वास या व्हिडिओच्या शेवटी मी व्यक्त करतो आणि एक विनंती करून हा व्हिडिओ आपण इथे थांबवूयात. अशा प्रकारचे वेगवेगळ्या विषयांवर नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. मला प्रोत्साहन मिळावं याकरता हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपलं मत आजच्या या विषयाबद्दल, Bajindar Singh किंवा ख्रिश्चन मिशनऱ्यांचा जो धर्मप्रसार आहे छुप्या पद्धतीने, त्याच्याबद्दल आपलं मत व्यक्त करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने शेअर करा आणि हात जोडून नम्रतेची विनंती पुन्हा एकदा करतो की आमचं चॅनल जर आपण अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.